आपण पाहणार आहोत या क्षणाची सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी. मुंबईतनं एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मुंबईतल्या राम मंदिर स्टेशन परिसरामध्ये एका वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झालाय. एका अज्ञात रिक्षा चालकाने पीडितेवरती हल्ला केल्याचा आरोप आहे. सिझेरियन ब्लेड आणि दगडाने हल्ला केल्याचा आरोप आहे. पीडित मुलगी मुंबईतल्या राम मंदिर स्टेशनच्या आवारामध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली होती. तसंच मुलीच्या गुप्तांगामध्ये काही दगडाचे तुकडेही घालण्यात आलेले आहेत. एक अतिशय धक्कादायक आणि त्याचबरोबर अत्यंत विकृत अशी ही घटना घडलेली आहे. मुंबईमध्ये राम मंदिर भागामध्ये आताची एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. वीस वर्षाच्या तरुणीचा बलात्कार झाल्याचं कळले कळलेलं आहे आणि मुंबईतल्या राम मंदिर स्टेशन परिसरामध्ये ही घटना घडली आहे. एका अज्ञात रिक्षा चालकाने या पीडितेवरती हल्ला केला. इतकंच नाही तर सिझेरियन ब्लेड आणि दगडाने हल्ला केल्याचाही आरोप आहे. ही मुलगी राम मंदिर स्टेशनच्या आवारामध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळल्याचं कळतंय आणि तसंच मुलीच्या गुप्तांगामध्ये सुद्धा काही दगडाचे तुकडे घालण्यात आलेले आहेत असं कळतंय. अतिशय भीतीदायक, चिंताजनक आणि त्याचबरोबर मुंबईसारख्या नेहमी अतिशय सुरक्षित मानल्या जाणाऱ्या शहरामध्ये घडलेली ही घटना आहे. ती देखील राम मंदिर स्टेशन भागामध्ये जो नेहमीचा वर्दळीचा अतिशय असा भाग आहे, इथनं एक अतिशय धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. या परिसरामध्ये वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झालाय. एका अज्ञात रिक्षा चालकाने या पीडितेवरती हल्ला केला आणि त्यानंतर ती बेशुद्धावस्थेमध्ये सापडली होती. गोरेगाव पूर्वेमध्ये वनराई पोलीस स्टेशनच्या हद्दीतली ही घटना आहे. गोरेगाव पूर्वेमध्ये वनराई पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये हद्दीमध्ये ही घटना घडली आहे आणि या प्रकरणी वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी रिक्षा चालकाला अटकही केलेली आहे. आपले प्रतिनिधी सत्यम सिंग आपल्या सोबत या क्षणी आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सत्यम, मुंबईसारख्या शहरामध्ये अतिशय धक्कादायक घटना आहे, काय माहिती याबद्दल?
नक्कीच आपण पाहिलं तर मुंबई शहर हा सुरक्षित शहर मानला जातो, मात्र या शहरामध्ये जोगेश्वरी राम मंदिर रेल्वे स्टेशन परिसरात आहे, वनराई पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये या ठिकाणी एक वीस वर्षाची तरुणीवर आहे अत्याचाराची घटना धक्कादायक घडली या प्रकरणी आहे. मुलगी त्या ठिकाणी आढळून आली होती. त्यानंतर त्या ठिकाणी वनराई पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर घेतल्या, पोलिसांनी ताब्यात घेऊन उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. त्यानंतर या मुलीने सर्व जे स्टेटमेंट दिलं होतं, यानंतर वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल करत जो रिक्षा चालक होता ज्याच्यावर आरोप केले होते मुलीने, त्याला अटक केली आहे. मात्र या संदर्भात कशा काय घटना घडली, रिक्षा चालकाने या मुलीला कुठून आणलं, काय झालं होतं नेमकी, त्या सर्व गोष्टी आहेत. आता वनराई पोलीस पुढील तपास करत आहेत.
सत्यम, मला एक सांगा की या मुलीची प्रकृती धोक्याबाहेर आहे का? खूप गंभीर कुठल्या पद्धतीची इजा तिच्या, कारण जे जे ज्या पद्धतीची माहिती मिळते ते बघता तिची प्रकृती आणि त्याचबरोबर तिच्यावरती उपचार या संदर्भात माहिती द्या.
नक्कीच मुलगीची प्रकृती सध्या स्थिर आहे. या ठिकाणी सध्या ज्या ठिकाणी गोरेगाव पूर्वेत ज्या राम मंदिर रेल्वे स्टेशनवर ज्यावेळी मुलगी या ठिकाणी ते रस्त्यावर आढळून आली होती त्यावेळी तिच्या प्रकृती खराब होती. त्यानंतर पोलिसांनी तिच्या उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केला. उपचार झाल्यानंतर आता सध्या प्रकृती स्थिर आहे आणि तिथे जबाब नोंदवल्यानंतर वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी जो रिक्षा चालक आहे त्याला ताब्यात घेतला, अटक केली आहे. पुढील तपास देखील आता या संदर्भात वनराई पोलीस करत आहेत.
हं, हं. आणि सत्यम, पोलिसांकडनं अधिक काही माहिती मिळालेली आहे का या रिक्षा चालकाबद्दल?
सध्या तरी पोलिसांनी या संदर्भात गुन्ह्याचे तपास करत आहेत. अधिक माहिती अजूनही पोलिसांनी या संदर्भात काही दिली नाही आहे. पण मात्र संपूर्ण चौकशी दिल्या केल्यानंतर आहे या संदर्भात कसं होतं, रिक्षा चालक कोण आहे आणि कुठे राहणार आहे, कशा या मुलीला कुठे भेटला आणि कशा काय घेऊन आला आणि कुठे ह्या सर्व गोष्टी केल्या ते सर्व तपासात उघड येईल आणि तपासानंतर आहेत पोलीस आहेत ही माहिती देईल.
धन्यवाद सत्यम. मुंबईच्या दृष्टीने एका अत्यंत सुरक्षित मानल्या जाणाऱ्या शहराच्या दृष्टीने एका रिक्षा चालकाने एका वीस वर्षीय तरुणीवरती अशा पद्धतीने बलात्कार करणं आणि त्यानंतर पुरावे कुठेतरी मिटवण्याचा प्रयत्न करणं ही अतिशय भीतीदायक अशी घटना आहे, अत्यंत काळजी वाढवणारी घटना आहे आणि ते सुद्धा अत्यंत वर्दळीच्या अशा राम मंदिर भागामध्ये, राम मंदिर स्टेशनच्या आवारामध्ये घडलेली घटना आहे, जिथे ही वीस वर्षाची तरुणी धक्कादायक अशा बेशुद्ध अवस्थेत आढळलेली होती. गोरेगाव पूर्व वनराई पोलीस स्टेशनच्या हद्दीतली ही घटना आहे. मुंबईमध्ये अशा पद्धतीच्या घटना सुदैवाने घडत नसतात. मुंबई हे अत्यंत सुरक्षित शहर मानलं जातं. वीस वर्षीय तरुणी म्हणजे कदाचित नव्याने एखादी काम करणारी तरुणी असू शकते किंवा कॉलेजमध्ये जाणारी तरुणी असू शकते आणि अशा पद्धतीच्या अनेक मुली सातत्याने या शहरामध्ये अगदी चोवीस तास मुक्तपणे वावरू शकतात अशी मुंबईची खरं तर ख्याती आहे. परंतु राम मंदिर स्टेशनच्या बाहेर अशा पद्धतीचा धक्कादायक प्रकार घडलाय.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.